नमस्कार, मी जितेश बुरकुंडे आपलं स्वागत करतो HR Maharashtra news channel मध्ये. आपल्याला आपल्या कुटुंबियांची काळजी असेल तर प्रधानमंत्री सुरक्षा व जीवन ज्योती विमा योजनेचे सभासद व्हा. संतोष महिंद्रे यांनी बँक ऑफ इंडिया दिग्रस शाखेतून जीवन ज्योती योजनेचे विमा संरक्षण घेतले होते. त्यानंतर आजारामुळे त्यांचे निधन झाले. कुटुंब प्रमुख गेल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती ढासळली होती. परंतु बँक ऑफ इंडियाची बँक मित्रा शिल्पा खंडारे यांच्याद्वारे त्यांच्या पत्नीला कळवण्यात आले की तुमच्या पतीने जीवन ज्योती योजनेचा विमा काढला आहे, बँकेला भेटून आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करा आणि एक महिन्याच्या आत पत्नीच्या खात्यात 2 लाख रुपये जमा झाले. तर अधिक माहिती घेऊया बँकेचे अधिकारी आणि लाभार्थी यांच्याकडून.
नमस्कार मित्रांनो, मी बँक ऑफ इंडिया दिग्रस शाखेतून ऑफिसर म्हणून कार्यरत आहे. तरी मी दोन योजनेबद्दल तुम्हाला माहिती देण्यास इच्छुक आहे. तर पहिली योजना आहे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि दुसरी आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना. तर प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोन्हीही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या स्कीम चालू आहे, ज्या बँके थ्रू किंवा गव्हर्नमेंट कोणते पोस्ट ऑफिस किंवा बँक थ्रू हे राबवल्या जातात. तर जी पहिली योजना आहे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, त्यात जे लाभार्थी आहे ते 18 ते 70 वयोगटात जेही आहे त्यांनी तो विमा योजनामध्ये आपण लाभ घेऊ शकतात. त्यात ॲक्सिडेंटली जर तुमचा मृत्यू झाला तर त्यात 2 लाखापर्यंत विमा हा त्यांच्या नॉमिनीला किंवा वारसांना त्यांच्या खात्यात एक महिन्याच्या आतमध्ये जमा होऊ शकतो. तसेच प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना हा 18 ते 50 वयोगटातली जेही आहे त्यांच्यासाठी आहे. त्यात 2 लाखापर्यंत विमा हा अपघाती आणि जर अपंगत्व आलं तर 1 लाखापर्यंतचा लाभ एक महिन्याच्या आतमध्ये वारसांच्या खात्यात जमा होऊ शकतो. तर माझं सर्वांना आव्हान आहे आणि विनंती आहे की सर्वांनी आवर्जून हा विमा काढून घेण्यात यावा. त्यासाठी त्यांनी बँकेत किंवा बँक प्रतिनिधींना किंवा बँक मित्र यांना संपर्क केला तर चालेल. धन्यवाद.
नमस्कार, मी वंदना संतोष महिंद्रे, राहणार दिग्रस येथील रहिवासी असून माझे पती संतोष श्रीराम महिंद्रे यांचे बँक ऑफ इंडिया शाखा दिग्रस येथे खाते होते आणि त्यांनी प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना लागू केलेली होती. त्यानंतर त्यांचे काही कारणास्तव आजाराने निधन झाले. निधन झाल्यानंतर त्यानंतर मला बँक मित्र शिल्पा खंडारे ताई यांनी त्या योजनेच्या कागदपत्राची पूर्तता करण्यास सांगितले आणि मी ते पूर्ण केले. त्यानंतर मला एका महिन्याच्या आतच प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेचा लाभ मिळाला आणि माझ्या खात्यात 2 लाख रुपये जमा झाले. त्यामुळे मी बँक ऑफ इंडिया याचे खूप खूप आभारी आहे आणि असे आवाहन करते की म्हणजे लोकांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, अशी माझी इच्छा आहे.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनची बेल वाजायला विसरू नका आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा HR Maharashtra. धन्यवाद.